आज बी शिकवता दत्त बाबा सायकल.
आज बी सायकल शिकायची?
हा.
काल तुला म्हणलंच नाही मला सायकल शिकायची. डायरेक्ट बॉल वर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये, 30 Day to 30 vlog. आजचा आपला ब्लॉग नंबर 16वा आणि दिवस पण 16वाच आहे. तर आपला दादू पण आज आपल्या ब्लॉगमध्ये बोलणार आहे. दादूची आता तयारी झाली शाळेत जायसाठी. बोल दादू.
आज बी शिकवता दत्त बाबा सायकल.
आज बी सायकल शिकायची?
हा.
काल तुला म्हणलंच नाही मला सायकल शिकायची म्हणून.
तुम्ही गावात गेलते ना तिथे.
बरं, काल असं झालं, संध्याकाळी मी गावात गेलो आणि गडी आला, पाहिलं त्यानं इकडे तिकडे, मी काही दिसलो नाही. मग त्यानं मलाही म्हणलं नाही मग सायकल शिकवा किंवा काही नाही. मग त्याचे मित्र आले ते सायकल शिकायसाठी, मग ते सायकल इकडे शिकले. पण हा गडी त्याच्यासोबत होता आणि मग आज सकाळी मला म्हणते की मला काहून नाही तुम्ही सायकल शिकवली? सायकल शिकायची आज बी?
हा.
जर लोक चालवता नाही तर लोक शिकायची. बरं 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 बरं. कोणची, हे वाली शिकायची की हे वाली इकडली शिकायची?
तिकडली.
हे इकडली शिकायची. काहून हे काहून नाही शिकायची? काहून?
ते जरा जरा शिकायची आहे मला.
कोणची तुला सायकल कोणची पाहिजे?
मला ते.
हां, हे कोणची? हे नाही पाहिजे काय?
नाही.
काल लोक हे पाहिजे होते, आता ते पाहिजे काय? काहून काहून असं?
हं?
काहून काहून पण नेमकं?
तेच पाहिजे.
तेच पाहिजे. काहून, चांगले आहे का ते? हां, त्या सायकलमध्ये या सायकलमध्ये काय फरक आहे? हां, ते गिअरची आहे ना आणि बिना गिअरची आहे.
काहीच नाही.
मग हे हलकी आहे की ते?
हे भारी आहे, ते हलकी आहे.
तुला कोण सांगितलं असं?
हं?
तुला कोण सांगितलं?
चालू आणलं का?
चालून पाहिली तू? त्यानं चालून पाहिली वाटते. कधी नेल तिथून ते?
हा.
कधी नेल ती?
लाईनीच तर धराल तर मला तर.
काल काय? हो काय? तर आमच्याकडे म्हणते हे भारी आहे म्हणते, ते गिअरवाली आहे, ते हलकी आहे. आणि चिड्या चिव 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 करायला मस्त आवाज येऊ राहिला. आणि मित्रांनो, असं आमचं घर. दादू, आपलं घर दाखव सगळे इले. उठ.
हे बी आपलं आहे, ते बी.
ते बी आपलंच आहे. आणि हे?
हे बी आपलंच आहे.
हे आपलंच आहे. अजून?
अजून अंदर बी घर आहे.
अंदर बी घरच आहे. बरं बरं. किती वर्गात आहेस तू?
तिसऱ्या.
तिसऱ्या वर्गात. सगळे विचारत होते म्हणत आपला दादू किती वर्गात आहे? हम्म? सगळे विचारत होते आपला दादू किती वर्गात आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्या वर्गात. तर मित्रांनो, आमचा दादू हा तिसऱ्या वर्गात आहे. आणि तुला अभ्यास गिभ्यास येते रे बा? असं मला नाही वाटत बरं. हे विचारत होते आपली पब्लिक.
वाचता येते की नाही तुले? विवेकचं स्पेलिंग सांग मग.
VIVK.
VIVEK. Okay. किती गड्या तुला एवढं? मला वाटलं येत नशीन. नाही पण आमचा दादू हुशार आहे अभ्यासामध्ये. अजून काही? तर एक मित्रांनो, का आम्ही लवकरात लवकर दादूची जे सायकल आहे ते बी लवकर चालू करतो आता. काही दिवसात, 2-3 दिवसात बी ते सायकल चालू होऊन जाईल. मग घरी अशा 3 सायकला होऊन जातील. एक दादूची सायकल जे की त्याला शिकायची आहे म्हणून ती चालू करणार, बाकी काही नाही. आणखी ते पण आपण नवी सायकल गेला आहे, हे पण नवीच गेला आहे आणि ते पण नवी सायकल गेला आहे. तर दादू सायकल लवकर लवकर चालू करू. दादू कधी जायचं ही सायकल चालू करायला मग?
हा.
कधी जायचं सायकल चालू करायला?
मंगळवारी.
मंगळवारी जायचं नक्की? चाल बरं ताई सायकल दाखव बरं मग. मंगळवार कालचा झाला बरं, अजून 8 दिवस लागतील मग तू सायकल दुरुस्त व्हायला. तर आमचा हे बघू शकता गाय, गाय हे गायचं गोरं आणि हे आहे आपल्या दादीजी सायकल उभी करलाय. हे पा, नवी सायकल होती ना दादू हे, आणि तू हे कशी भंगारमध्ये करून टाकली डायरेक्ट. तर मित्रांनो हे आपली गाय आणि हे दादी सायकल हे दुरुस्त करायला लागते. आज शेण बी नाही काढलं दाद्यानं, पा कर दादू शेण नाही काढलं, मग सायकल दुरुस्त करून आणावंच लागते नक्की. बरं बरं, मग इथे मला असं वाटते की ट्यूब टायर बी गेले असतील, कारण की लई दिवसाची हे उभी आहे म्हणून. तर चला इथं लवकरात लवकर करू आपण काहीतरी नियोजन. तर इले आपण रविवारी घेऊन जाऊ, ठीक आहे. आजचा बुधवार आहे. चलो दीदी, हॅलो, हाय, काय करू राहिली तू?
हॅलो.
काय करू राहिली? फोन आला? जाऊ दे, कामाचा नाही आहे. दीदी हॅलो, हाय, बस एवढंच आहे दीदीला आमच्या.
हॅलो. हा.
तू काय बोलता?
जेवले का?
हो, जेवण घेऊन झालं मस्तपैकी. आता फिरू राहिलो आम्ही इकडे तिकडे.
या दीदी आडी.
तर मित्रांनो हे आमची दीदी लायनू. हा लायनू, हाय.
हा.
तुझे नाव काय? तुझे नाव?
Anyone.
Dnyanubai. ते दादानं सांगलं तुले ज्ञानूबाई.
अजून दुसरं नाव काय?
चला आमच्या आता दादूला शाळेत जायला उशीर होईल.
भाग्यश्री.
दादू शाळा कितीला भरते?
डाले.
आणि तू जातं कितीले? जातं कितीले? लय टाईम अजून, 8 वाजून 41 मिनिटच झाले. मला वाटतं 9-10 वाजले असतील काय, पण नाही, अजून खूप टाईम आहे. तेव्हा दादून दीदी आता बॉल बॉल खेळू राहिले. दाखवा दाखवा दाखवा, मी खेळतो मी खेळतो मी खेळतो मी खेळतो. ओपा, डायरेक्ट बॉल वर.
कर ना, व्हिडिओ चालू कर ना.
आई शपथ. जा आता आणि घेऊन ये आता. कोणी फेकला वर बॉल?
दादू, आणता येईल काय? हा?
दादू चढ.
सोडला जातो मला.
क्या?
बघा मित्रांनो, मस्त बॉल हे दोघं भाऊ खेळत होते, त्या साहेब गेले आणि त्यांचा बॉल टिनावरती.
पचका पचका, बॉल गायब. आता दुसरा बॉल नाही का? हा? मग आता?
मागचा होता तो आणि मी 20 रुपयाचा मागे.
कुठे?
मागे 20 रुपयाचा आणला तो.
हो, 20 रुपयाचा आणला होता. मग आता राहू द्या, मग आता काही इलाज नाही. हा? जाऊ द्या, तो पळीन ते राहू द्या. तर मित्रांनो, दादानं आता टपरी बॉल आणला घरातून. तो एक बॉल होता, तो डायरेक्ट टिनावरच गमवला मी ना खेता खेता. वा रे वा, मस्त, एक नंबर. आरामात आरामात, टीन लागेन पायाले. आरामात. डायरेक्ट तिकून पडला काय? उतर मग खाली. कूद रेतीवर तिकून, तिकून कूद ना रेतीवर. नाही हो काय? जाय मग बॉल घेऊन ये. कुत्रं पाहिजे हा. तर ठीक आहे मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला ब्लॉग चांगला वाटला असेल तर नक्कीच like, share, subscribe and follow. Har Har Mahadev, Jai Maharashtra. Okay.